चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारचं राशिभविष्य. आज भाद्रपद शुक्ल प्रतिपदा सकाळी अकरा अठ्ठेचाळीस पर्यंत, त्यानंतर द्वितीया. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, चंद्र आणि सूर्य दोघंही सिंह राशीत. रविवारी राहुकाळ साधारण सायंकाळी साडेचार ते सहा. अमावास्यानंतरचा पहिला चंद्र आज दिसण्याची परंपरा आहे. आजचे फोकस राशी सिंह, आत्मविश्वास जबरदस्त, कामात पुढाकार घ्या, वरिष्ठ खुश, नातेसंबंधात ऊब वाढेल. तूळ, भागीदारी फायदेशीर, कागदपत्र नीट वाचा, संध्याकाळी मैत्री गप्पा. मिथुन, नवीन आयडियाज यश देतील, कम्युनिकेशन फील्डवाल्यांना दिवस उत्तम, आरोग्यात पचन काळजी. वृश्चिक, करिअरमध्ये धाडसी निर्णय फायदेशीर, इगो टाळा, टीमवर्क जपा. मेष, कामात स्पीड, लहान प्रवास योग, खर्च जपून करा, इम्पल्स खरेदी टाळा. वृषभ, घरगुती कामं किंवा दुरुस्ती पूर्ण होतील, पैशांत संयम ठेवा, उद्योजकांनी कॅश फ्लो पाहावा. मिथुन, नवीन आयडिया जमतील, कम्युनिकेशनवाल्यांना फायदा, आरोग्यात पचनाची काळजी घ्या. कर्क, घर परिवार प्रथम, प्रॉपर्टी किंवा इंटिरियर निर्णय पुढे ढकला, भावनिक समतोल राखा. सिंह, आत्मविश्वास व क्रिएटिव्हिटी वाढेल, सादरीकरण जमून येतील, इगो कंट्रोल ठेवा. कन्या, शांत दिवस, बॅकएंड काम आटपा, झोप आणि हायड्रेशनकडे लक्ष द्या. तूळ, सहकाऱ्यांमुळे काम जलद सरकेल, भागीदारी फायदेशीर, संध्याकाळी सोशल वेळ. वृश्चिक, करिअर फोकस, धाडसी निर्णय फायदेशीर, इगो टाळा, फिटनेस रुटीन सुरू करा. धनु, शिकण्याला आणि प्रवासाला फायदा, बजेट ठेवा, लर्निंगमध्ये गुंतवणूक करा. मकर, ऑफिस डेडलाईन्स टाईट, घरात संवाद ठेवा, पेमेंट्स फॉलोअप करा. कुंभ, मित्रांकडून मदत, मार्केटिंग व कंटेंटला बूस्ट, स्क्रीन टाईम कमी करा. मीन, आत्मपरीक्षणाचा दिवस, सेव्हिंग व गुंतवणूक तपासा, कुटुंबासोबत वेळ घाला. मित्रांनो, हे होतं चोवीस ऑगस्टचं राशी भविष्य. तुमची रास कशी आहे ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, आमच्या सकाळच्या प्रादेशिक बातम्या सहा वाजता चुकवू नका.